Hello friends, welcome back to my channel. तर आज मी इथे बटाटे घेतलेले आहेत. खूप दिवसानंतर आज पाणीपुरी खाण्याचा बेत झाला होता. बाहेर मार्केटमध्ये खाण्यापेक्षा असं वाटलं की आज घरीच करून खाऊयात. मार्केटमध्ये वीस रुपयाला पाच पुऱ्या येतात आणि घरी खूप साऱ्या वीस रुपयामध्ये आपल्या पुऱ्या तळूनही होतात आणि करूनही होतात. हो, थोडा टाईम जातो पण होऊन जातं इझिली. तर अशा प्रकारे मी तीन चार बटाटे घेतलेले आहेत. तर इथं तीनच दिसत आहेत, मला अजून पण घालायचे आहेत कारण आम्हाला पाणीपुरी खूप जास्त प्रमाणात लागते. आम्ही खाणारे पाच सहा जण आहोत. तर इथे असे बटाटे घेतल्यानंतर सोलून घ्यायचे आहेत आणि गार पाण्यात टाकायचे आहेत त्याच्यानंतर. आणि आता हे बटाटे आपल्याला शिजवायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे की बटाटे हा मधून चिरून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये बटाटे शिजायला टाकायचे आहेत. त्याआधी आपण आधी सकाळी जर संध्याकाळी पाणीपुरी करणार असेल असेल तर सकाळी काय करायचं आहे, जो चणा असतो व्हाईट चणा, तो भिजायला घालायचा आहे किंवा पिवळा चणा मोठा जो म्हणता आपण काबुली, तो भिजायला घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण संध्याकाळी कुकरला लावून त्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इथं बाहेर आले होते. बाहेर आल्यानंतर दिवाबत्ती करून घेतली, मस्तपैकी तुळस फुललेली होती. तर इथं आमच्या दारात दोन तीन प्रकारच्या तुळस आहेत. तर त्यातली एक जे कृष्ण कुमार कृष्ण तुळस असं काहीतरी नाव आहे, ती पण आहे.
कुकरच्या शिट्ट्या झालेल्या होत्या आणि तरीही काबुली चणा शिजलेला नव्हता, ते माझ्या लक्षात आलं नाही.
आणि आता हे आम्ही पाणीपुरीचे पॅकेट आणलेले आहे. तर इथं दोन पॅकेट आणले होते.
त्याच्यानंतर मग मी परत एक शिट्टी लावून परत शिजवून घेतला काबुली चणा.
मला अंदाज आला होता दोन पॅकेट काही पुरणार नाही. तर मी अजून एक आणायला लावलं होतं.
काबुली चणा जरा जास्त शिजवायचा आहे, त्याचा थोडासा असं पेस्ट.
तर मी ते नंतर सांगते तुम्हाला. तयार झाली पाहिजे. तर मी परत कुकर लावला, परत दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर मग कुकर होईपर्यंत इथं पटकन गरम गरम पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या अशा होत्या, जोपर्यंत मी त्याला तेलात तळत आहे तोपर्यंत ती मोठी होत होती. ह्या पुऱ्या खूप मोठ्या होत होत्या. आपण कसं पाणीपुरीच्या स्टॉलवर गेल्यावर जरा छोट्या मापाची तु पुरी राहती, तर इथे ही पुरी खूप फुलत होती. तर इथे मी एक आयडिया वापरायला पाहिजे होती की जी पुरी आतमध्ये टाकेल तेलामध्ये तर ती मी लगेच काढायला पाहिजे होती, जेणेकरून ती जास्त मोठी फुगली नसती आणि मस्तपैकी पण दिसली असती. पण ह्या पण छान वाटतात, यात पण मटेरियल खूप सारं बसत आहे. तर अशा एक एक करून मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर पुऱ्या इथे स खूप साऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर दोन पॅकेट आणली होती, ती काय पुरले नाहीत. अशा ब्राऊन कलरच्या छान पुऱ्या काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर पाणीपुरीसाठी लागणारे मटेरियल पाणीपुरी मिक्स ते पण आम्ही विकतच आणलेलं होतं. तर ते पाणीपुरी मिक्स ते विकत आणलेलं होतं आणि आपल्याला घरी बनवायचं होतं ते तिखट पाणी बनवायचं होतं ते घरी. तर तिखट पाणी बनवण्यासाठी आपण स्टार्ट करूया. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याचं एक पेस्ट तयार करून घेतली आणि याच्यामध्ये आम्ही पुदिना पण घातलेला होता. पुदिन्यानेच टेस्ट येते. त्याचप्रमाणे आलं आणि मीठही घातलं होतं चवीनुसार आणि मिक्सरमधनं काढलं होतं. आम्हाला एवढी दोन पातेले पाणीपुरी लागणार होती, अजून तळायची होती. तर दुसऱ्या पाकिट येईपर्यंत आम्ही शांत बसलो होतो, तोपर्यंत हे मटेरियल काढून घेतलं. आता इथे मिक्सरमधनं मी मस्तपैकी असं हिरवी चटणी काढलेली आहे, जे आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, मीठ याचा यूज करून काढलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे असं फ्रीजमध्ये जे बर्फ असतो जो फ्रीजरमध्ये तो घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये गार पाणी टाकायचं आहे आणि ते गार पाणी आपण ह्या चटणीमध्ये ओतायचं आहे. ही आपली तयार झाली आहे हिरवी तिखट अशी चटणी किंवा तिखट तिखट पाणी म्हणता येईल. पाणीपुरीचं तिखट पाणी हे तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण इथे अजूनही ॲड करणार आहोत, एवढं पुरणार नाही, त्यासाठी परत मी एक तो जार आहे तो त्यात घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा चाट मसाला आहे, थोडं टेस्ट येण्यासाठी हा चाट मसाला त्याच्यामध्ये यूज करायचा आहे आपण. आणि परत थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं हवं, तुम्हाला जर जास्त हवं असेल तिखट हवे तर मग तुम्ही थोडंसं घट्ट पाणी ठेवू शकता आणि जर तुम्हाला पातळ म्हणजे थोडंसं कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं त्यात एक्स्ट्रा पाणी घालून घ्या. तर ही अशी सोपी पद्धतीने घरच्या घरी तिखट चटणी तयार करायची आहे. ही काय विकत भेटत नाही. त्याच्यानंतर हे पाणीपुरी मिक्स आहे, तर हे असं वेगवेगळ्या टाईपमध्ये भेटतं. आता हे तर पाणीपुरी मिक्स जे आहे ते मी असं पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे आणि ते परत त्याच्यामध्ये गार पाणी ओतायचं आहे किंवा तुम्ही गरम पाणी ओतू शकता तुमच्या हिशोबाने. तर याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे आंबट पाणी भेटतं, म्हणजे चिंचेचं पण पाणी भेटू शकतं किंवा सॉसचं पण असं टोमॅटो सॉसचं केचप टाईप वगैरे असं मार्केटमध्ये मिळतं. आता तुम्हाला जे मिळतं आहे प्रत्येकाच्या ठिक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दुकानात वेगवेगळे पाणीपुरीचे पाणीपुरी प्रीमिक्स असतात, तर तुम्ही त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. तर इथेही मी गार पाणी ॲड केलेलं आहे आणि मस्तपैकी एकत्रित करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं गोड पाणी आणि तिखट पाणी हे घरीच आपण तयार करायचं आहे. त्याला काही जास्त टाईम लागत नाही आणि जास्त वेळही लागत नाही, जास्त मेहनत घ्यायची एवढी गरज नाही. तर अशा पद्धतीने घरच्या घरी पाणी तयार करायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल, सपोज जर तुम्हाला जर चिंचेचं पाणी करायचं असेल तर तुम्ही तुमच्याकडे वाळलेल्या चिंचा असतील तर त्या चिंचा आदल्या दिवशी भिजायला घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या चिंचांचं पाणी तयार करायचं आहे. पाणीपुरीसाठी हे चिंचांचं पाणीसुद्धा गोड पाणी म्हणून यूज केलं जातं. त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि चिंचा भिजायला घालायच्या. तर अशा पद्धतीने तुमचं चिंचेचं पाणी होऊन जातं. तर आणि ते पण तुम्ही ह्या पाणीपुरीसाठी यूज करता. आणि ही एक पाणीपुरी प्रीमिक्स अशी पाऊच भेटतो, तो पण मार्केटमध्ये आणून तुम्ही त्याचं पण करू शकता. तर हे आपले पाणीपुरीचे मेन इन्ग्रेडियंट तयार झालेले आहेत, तिखट आणि गोड पाणी. तर नेक्स्ट बघू आता काय करायचं आहे. तर आपल्याला नेक्स्ट
आधीच टाकते, लागलं तर परत करायचं.
पाणीपुरीचा मसाला तयार करायचा आहे.
फिरता फिरावं लागतंय.
तर आता याच्यामध्ये पण मी थोडंसं चाट मसाला टाकणार आहे.
लागतच काय.
तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही चाट मसाला त्यामध्ये ॲड करू शकता. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्येही थोडंसं मीठ टाकायचं आहे.
हे पाणी जरा घट्ट असलं म्हणजे बरं वाटतं. ते पातळच करावं लागतं कारण तिखट असतं ना, ते घट्ट चांगलं लागतं.
चव हे लागली पाहिजे. आता गोड पाणी आहे पण मिठाशिवाय त्याला चव येणार नाही. नॉर्मल किंचित का होईना पण मीठ हे टाकलंच पाहिजे तुम्ही. तर त्यामध्ये तुम्ही मीठ टाका, ॲड करा. तर आपण त्याच्यानंतर कुकरमध्ये श
लाटेत फुटायला
गाड्यांना पाणी बिणी घालून अं, पोरींना जाऊन तिच्याबरोबर गप्पा मारून आली.
बटाटा शिजला आहे तो व्यवस्थित कुस्करून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे स्मॅशर नव्हतं तर मी इथे रवीनेच कुस्करून घेतला आहे.
नाही लगेच कुकर उघडलं ना हवा बसत नाही असा गारवा लागतो.
आपल्या घरात जे अवेलेबल आहे त्याच वस्तूने करायचं आहे, त्याच्यासाठी वेगळं काय आणायची गरज नाही.
माझा चष्मा बसतो वास.
ज्यावेळेस तुमच्याकडे असतील पैसे किंवा असेल टाईम तर तुम्ही तुमच्या किचनसाठी वेगवेगळे भांडे घेऊ शकता.
तिथे बोलते जमलं वहिनींना गाडी, मी सकाळी होय मग केला नंतर लय उशिरा.
पण इथे आपलं काम चलाव चलो, रवी होती तर त्याच्याने मी मॅश करून घेतलेला आहे.
ते हे नसतं का दिदून आणलं तर मग.
आणि तरी पण हवं असं मला मॅश झालेलं नाही आहे, तर चालतंय. तर अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा आहे बटा टोप बटाटा आणि काबुली चना. तर आता आपण ह्या पाणीपुरीचा मसाला तयार करू. मसाला म्हणजे ही ग्रेव्ही जी आहे ती तयार करू. तर थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. गार पाणी ॲड करून ते हटवून घ्यायचं नाही, गरम पाणीच ॲड करून थोडंसं असं हटवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी काय काय लागते ते पाहू. तर तुम्ही पण तुमच्या घरी पाणीपुरी करत असाल, कशा पद्धतीने करता शेअर करत जा. आणि दुकानापेक्षा घरची पाणीपुरी खायला खूप छान लागते. दुकानात कसं की चला पटापटा पटापटा होऊन जातं, पण घरी आपण किती पण खाऊ शकतो, कसं पण खाऊ शकतो आणि त्याला नो लिमिट राहतं. तसं दुकानामध्ये लिमिट असतं, तसं काही नाही, असतं पण नसतं पण, ज्याला पाहिजे तसं. तर इथं मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे.
तर हां, याच्यामध्येही मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायला विसरायचं नाही कशामध्येही. तर याच्यामध्ये मीठ टाकलं आणि परत याला मी मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत हळद एक ॲड करायची आहे. मीठ, हळद, अजून काय ॲड करायचं आहे तेही मी सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर इथे लाल मिरची पावडर ॲड करायची आहे, जी तुमच्याकडे कलरची मिरची पावडर म्हणजे खूप छान छान मिरची पावडर मार्केटमध्ये येतात, ज्याला एकदम असा रेडनेस कलर असतो. तर माझी नाही आहे, पण तुम्ही मार्केटमध्ये जाऊन बघून चांगली आणू शकता. प्रवीणची किंवा अंबारीची अशी रेड कलरची मिरची पावडर येते, ती तीही ॲ ॲड करायची आहे. आणि त्याच्यानंतर याचा थोडासा कलर पण मिळतो, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर कलर असा वेगळा खायला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. तर रेड कलर असा याच्यामध्ये खायचा रेड कलर ॲड करायचा, नाही केला तरी चालतो, तसं काय नाही. तर हे असं बॅटर तयार करायचं आहे आणि हे आपलं बॅटर आता आपण गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि याला शिजू द्यायचं आहे थोडंसं अजून दहा पंधरा मिनटे. आणि त्याच्यानंतर कांदा आणि टोम कांदा आणि कोथिंबीर मस्तपैकी चिरून घ्यायची आहे. आणि आता ह्या पाणीपुरीची आपण प्लेट सजवून घ्यायची आहे. तर असं मस्तपैकी होल पाडायचा आहे. त्याच्यानंतर ही शेव ही शेव पण विकतच आणायची आहे. ही शेव काय तीस रुपयाची आणली तरी तुमचं भागून जाईल, कारण ही शेव काय जास्त लागत नाही. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण थोडं थोडं कांदा, टोमॅटो टोमॅटो नाही पण कांदा आणि कोथिंबीर, त्याच्यानंतर त्याचं हे ॲड करून मस्तपैकी पाणीपुरी तयार करायची आहे. व्हिडिओज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.